या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची खळबळ उडवणारी बातमी आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये गोळीबार झालेला आहे. या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये खळबळ उडवणारी ही बातमी आहे. महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांच्या घरासमोर गोळीबार झालेला आहे. अज्ञाताकडून गोळीबार करण्यात आलेला आहे. ही घटना रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारामध्ये घडलेली आहे. थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील ही खळबळ उडवणारी बातमी आहे. थेट दृश्य महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री तथा उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांच्या घरासमोर गोळीबार करण्यात आलेला आहे. या क्षणाची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. घटनास्थळाला उस्मानाबाद धाराशिवचे अप्पर पोलीस अधीक्षक गौहर हसन यांनी पहाटे भेट दिलेली आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याची उद्या चौदा सप्टेंबर रोजी परांडा या ठिकाणी सभा होणार आहे. दरम्यान या घटनेने खळबळ उडालेली आहे. घटनास्थळाचा थेट व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी ब्याऐंशी लाख व्ह्युअर्स आहेत. आम्ही तुम्हाला थेट हे लाईव्ह दृश्य दाखवतोय. परांडा या ठिकाणच्या धनंजय सावंत यांच्या घरासमोर गोळीबार झालेला आहे. मोठी बातमी या क्षणाची.